त्याचबरोबर डॉक्टर तुमराम सर यांच्यामुळे मी आज इथे या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू शकलो. आणि ज्यांनी आपल्याला लढा दिला पाहिजे, लोकलढा दिला पाहिजे, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण उभं राहिलो पाहिजे, हे शिकवण देणारे क्रांतीसूर्य बिरसा आबा यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि मित्रांनो, आजच्या या विषयाला धरून बोलत असताना मला हे सांगावंसं वाटते की उलगुलान, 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 प्रत्येक वक्त्यांच्या भाषणामधून हे उलगुलान काय आहे हे सर्वांनी समजून सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस बिरसा मुंडांनी जो उलगुलान दिला होता त्यावेळेसची सिच्युएशन काय होती हे सुद्धा समजून घेणे आवश्यक आहे. आणि त्या सिच्युएशनला आज वर्तमान स्थितीला आपण संगनमताने किंवा जोडून बिरसा मुंडांनी जो उलगुलानचा नारा दिला होता तो आजच्या वर्तमान स्थितीमध्ये भविष्याचा वेध घेत असताना आदिवासी समाजाला कसा महत्त्वाचा आहे हे या विषयाला धरून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, प्रथम सत्रामध्ये, उद्घाटनीय सत्रामध्ये आदिवासींचे भूषण डॉक्टर विनायक तुमराम यांनी आपल्या भाषणामध्ये सांगत असताना, त्यांनी आपलं विचार व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की आज आदिवासी समाज हा मागे का आहे, ते इतक्या वर्षापासून या आदिवासी समाजाला एक दिशा देण्याचा प्रयत्न करत आहेत, तरीसुद्धा बराच शिकलेला आदिवासी वर्ग यामध्ये जुळत नाही. आणि हे खंत व्यक्त करत असताना त्यांनी जे विचार व्यक्त केला आणि आदिवासींचा जो वर्तमान स्थिती आहे ते अधोरेखित करताना त्यांनी जे काही सांगितलं ते मला चार ओळीमध्ये सांगावंसं वाटते. सूर्य देहास जाळतो आहे, सूर्य देहास जाळतो आहे, मात्र मी शांत चालतो आहे. कशी मांडू व्यथा मी, कशी मांडू व्यथा मी, सारखा कंठ दाटतो आहे. हजार दुःखे मनात माझ्या, हजार दुःखे मनात माझ्या, हजारो जखमा उरात माझ्या, हजारो जखमा उरात माझ्या, तरी मी इथे शांत जगतो आहे. मित्रांनो, हीच त्यांनी सांगितलेली व्यथा होती की इतका अन्याय आपल्या आदिवासींवरती होत आहे. मागच्या 75 वर्षामध्ये न्याय हक्कासाठी आपण ज्या प्रकारे लढा द्यायला पाहिजे, परंतु तो देताना दिसत नाही आपला आदिवासी समाज. आणि ही खंतता डॉक्टर विनायक तुमराम सरांनी आपल्याला इथे सांगितलेली आहे. आणि मला वाटते की त्या 18व्या शतकामध्ये सुद्धा बिरसा मुंडांनी जे सिच्युएशन बघितली होती की त्यावेळेस इंग्रजांचं जे काही राज्य आलं होतं आणि आपल्या देशामध्ये इंग्रजांचं राज्य आल्यानंतर ज्या प्रकारे आदिवासींची प्रताडणा होत होती, सर्व स्तरावरती, आर्थिक स्तरावरती लूटमार होत होती, सामाजिक स्तरावरती, सांस्कृतिक स्तरावरती ज्या प्रकारचा अन्याय आणि अत्याचार होत होता, आणि त्यावेळेस त्या सिच्युएशनमध्ये बिरसा मुंडांनी असं समजलं, असं त्यांनी हे सगळं समजून घेतलं आणि एक या आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी कुणीतरी आपण लढा दिला पाहिजे, त्याचं नेतृत्व करायला पाहिजे. आणि हे नेतृत्व स्वतः बिरसा मुंडांनी स्वीकारलं. परंतु हे नेतृत्व स्वीकारत असताना त्यांच्या मनामध्ये जी गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आपल्या समाजाच्या व्यथा, अन्याय, अत्याचार हे समजून घेत असताना याच्यातून मार्ग कसा काढला पाहिजे, यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, त्या काळामध्ये सुद्धा जर शिक्षण हे प्रत्येकाला घेता येत नव्हतं, परंतु शिकायला जायचं असेल तर मिशनरी स्कूलमध्ये त्यांचं धर्म स्वीकारून आपल्याला ॲडमिशन मिळत होती. आणि हे असं चित्र असताना सुद्धा शिक्षणाचं महत्त्व ओळखून त्यावेळेस बिरसा मुंडांनी ॲडमिशन घेतली मिशनरी स्कूलमध्ये आणि तिथे शिकत असताना त्यांना जाणवलं की आदिवासींची संस्कृती हे इंग्रज जो आहे हे मोडत काढत आहे आणि आपल्या ज्या काही परंपरा आहे, रूढी आहे, त्या ह्या मोडत काढत आहे आणि हे काही बरोबर नाही. आपण आदिवासीचं अस्तित्व अशा प्रकारे जर मिटत असेल तर आपण शांत बसून चालणार नाही. आणि त्यावेळेसच त्यांनी त्या स्कूलचे जे फादर आहे त्यांच्या अगेन्स्टमध्ये आवाज उठवला होता आणि खऱ्या अर्थाने तो आवाज उठवण्याची भूमिका म्हणजे उलगुलान आहे, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे मित्रांनो. आज 75 वर्षामध्ये त्यावेळेच्या इंग्रजांची जे सत्ता होती त्यांच्यातर्फे आदिवासींवरती जे काही अन्याय अत्याचार होत होते आणि तो काळ जो आपण बघितला त्या काळामध्ये अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा देण्यासाठी उलगुलानचा जो काही नारा बिरसा मुंडांनी दिला तो काळ आणि आजचा काळ हा काही वेगळा नाही मित्रांनो.
आज 75 वर्षामध्ये त्यावेळेस ब्रिटिश आपल्यावरती अत्याचार करत होते, परंतु आज स्वातंत्र्यामध्ये सुद्धा आपण पारतंत्र्यात जगत असल्याचं आपल्याला जाणवतो. प्रकर्षाने हे जाणवतो की आजचे इथले राज्यकर्ते आपले जे दुःख आहे, आपले जे काही न्याय हक्काचे प्रश्न आहे, हे सोडवताना दिसत नाही आणि तरी सुद्धा आदिवासी समाज शिक्षित असून सुद्धा आज हातावर हात मांडून बसणे हे काही आपण बिरसा मुंडाचं अनुकरण करतो असं आपल्याला म्हणता येणार नाही. खरंच जर आपल्याला बिरसा मुंडाला, भगवान बिरसा मुंडाचं अनुकरण आपल्याला करायचं असेल तर आज आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या अस्मितेसाठी त्यावेळेस बिरसा मुंडांनी नेतृत्व देऊन एक लढा उभारला. त्या प्रकारचा लढा आज आजच्या वर्तमान स्थितीमध्ये जर उभारू तर भविष्यामध्ये आपलं अस्तित्व आणि अस्मिता हे टिकवण्यासाठी आपल्याला सोयीचं होईल. मित्रांनो, त्यावेळेस बिरसा मुंडा जेव्हा विचार केलं की आपल्या आदिवासी समाजाचं नेतृत्व करावं, त्याच धर्तीवरती आज आपल्या वर्तमान स्थितीमध्ये आपल्या आदिवासी समाजाला डॉक्टर विनायक तुमराम सारखे इतकं चांगलं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. पण खरं गरज आहे मित्रांनो, आदिवासी जे बांधव आहेत त्यांच्यामध्ये जिद्द पेटून उठायची, त्यांच्या मागे उभा राहायची. आदिवासींचे जे नेते आहेत, आदिवासींच्या प्रश्नाला जे काही वाचा फोडतायत ते डॉक्टर विनायक तुमराम यांच्या मागे आपल्याला सर्वांना उभं राहिलं पाहिजे. त्यावेळेस सुद्धा लोकसंख्येने 60,000 अनुयायी आपल्या बिरसा मुंडांनी तयार केलं होतं आणि त्या 60,000 अनुयायांसोबत आपल्यावर होणारे अत्याचार, अन्याय आणि जे काही प्रताडणा होत होती त्याला दोन हात करण्याकरिता कुठलेही शस्त्र नसताना, कुठलाही दारुगोळा नसताना बिरसा मुंडांनी लढा दिला होता. त्याला आपण उलगुलान म्हणू. आज शांतपणे बसून माझ्यावरती अत्याचार होत आहे, मला दुःख होत आहे, माझ्या हृदयामध्ये असंख्य असे दुःखाचे डोंगर पसरलेले आहे आणि आपण हातावर हात घेऊन आपण रडत बसलो तर त्याला आपण उलगुलान म्हणू शकणार नाही. मित्रांनो, भविष्याचा वेध घेत असताना या विषयाला अनुसरून मला एवढं सांगायचं आहे की आज आदिवासी समाजांनी बिरसा मुंडाच्या विचारांचं अनुकरण करून प्रत्येक स्तरावरती सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक या सगळ्या आदिवासींची जोपासना करण्याकरिता आपल्याला लढा उभारण्याची गरज आहे आणि त्या लढ्याचं नेतृत्व द्यायला डॉक्टर विनायक तुमराम हे सक्षम आहे. आपल्याला वाटत असेल की प्राध्यापक प्रदीप हिरापुरे हे कसं काय असं म्हणू शकतात? मागच्या पूर्ण आयुष्य हे आदिवासींच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी आपलं घालवलेलं आहे आणि आज ज्या या वयात असतील तरी सुद्धा तुमचं ते नेतृत्व करायला सक्षम आहेत. कारण मला म्हणावंसं वाटते की आज डॉक्टर तुमराम साहेब आपल्या आदिवासींच्या प्रश्नाचं वाचा फोडू शकतात आणि जरी त्यांचं वय जास्त झालं असेल तरी मला हे म्हणायचं आहे की त्यांचा विचार असा आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, विचार बाकी आहे. मित्रांनो, जरी ते वृद्ध झाले असतील, वय वाढलं असेल, पण त्याच्यामध्ये त्यांची जी शब्दाची ताकद आहे, आपण प्रथम सत्रामध्ये त्यांचं भाषण ऐकलेलं आहे, ते भाषण आजच्या आदिवासी समाजाच्या प्रत्येक माणसाला, स्त्रियाला जागृत करण्यासाठी सक्षम आहे आणि ते तुमचे नेतृत्व करायला सक्षम आहे, यात मला बिलकुल तीळमात्र शंका नाही. आपण आदिवासी म्हणून त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आजच्या जे सत्ताधारी आहेत, आपल्या न्याय हक्कासाठी जर लढा आपण उभारू शकलो तर खऱ्या अर्थाने आपण बिरसा मुंडाला अनुकरण करतो आणि त्यांचा उलगुलान जो काही नारा दिला आहे त्याच्यावरती आपण आपलं जीवन चालू शकतो असं आपल्याला म्हणावं लागेल. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की बिरसा मुंडाजी जे आहेत हे वयाच्या 25व्या वर्षी ते मृत्यू झालाय त्यांना, म्हणजे ते त्यांचं आयुष्य संपलं. परंतु इतकं कमी आयुष्यामध्ये सुद्धा आज त्यांनी इतकं काम केलं आणि इथल्या ज्या भारतातील केवळ आदिवासींसाठी नाही तर जे इंग्रज आपल्या भारतातील असंख्य लोकसमुदायाला जे प्रताडित करत होते, जे अन्याय करत होते, त्यांच्या विरुद्ध लढा देऊन 25व्या वर्षी इतकं मोलाचं कामगिरी केली आहे की आज भारताच्या संसदेमध्ये एकमेव स्वातंत्र्य सेनानी असं आहे की बिरसा मुंडाचे जे काही फोटो आहे, तैलचित्र आहे, ते त्यामध्ये सन्मानाने लावले जात आहे मित्रांनो. आणि खरंच जर आपण उलगुलान म्हणू, आपण जर त्या बिरसा मुंडांचं नाव घेत असू, पण एवढं घेऊन चालणार नाही, तर त्यांनी जे काही लढा दिलेला होता, त्यांनी जे काही एकसंघ केलेलं होतं आणि आदिवासींच्या अस्मितेसाठी, आदिवासींच्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी एकसंघ होऊन कुठलेही शस्त्र नसताना या देशावरती आक्रमण करणाऱ्या ज्या काही इंग्रज आहेत त्यांच्या विरोधात लढा दिला. त्याच प्रकारे आज आपल्याला वर्तमान स्थितीमध्ये आजच्या इथल्या राज्यकर्त्यांना जागा करण्याची गरज आहे. जर तुम्ही जागृत झाले नाही तर काय होणार? आपण म्हणतो की आदिवासी हे जंगलचा राजा आहे. मी लहान असताना प्राथमिक शाळेमध्ये एक आमचं चॅप्टर होतं, त्यामध्ये मी ऐकलेलं आहे, त्यामध्ये वाचलेलं आहे की जो सिंह आहे, जंगलाचा राजा म्हणतो त्याला, तो जर सिंह झोपलेल्या अवस्थेत असेल तर छोटे छोटे उंदीर सुद्धा त्याच्या अंगावरती डान्स करतात. ही जी कथा आहे, हे कथा आपल्याला सुद्धा लागू होते मित्रांनो. जर आपण म्हणू की आदिवासी हे आदिवासी इथले राजे आहे, आदिवासी जर इथला जर आपला हा जंगलचा राजा आहे, पण आपण जर राजे असून आपल्या न्याय हक्कासाठी जर तवताळून उठत नसू तर काय अर्थ आहे मित्रांनो आपल्याला जगण्याला? आणि जगण्याला अर्थ काय? आपण आज 70 वर्ष, 80 वर्ष जगून आपलं मृत्यू होतो आणि आपलं आयुष्य संपून जातो, तरी आपण कुठलंही काही करत नाही आणि आपण जन्माला आलो तसंच निघून जातो, कोणी विचारत सुद्धा नाही, कोण होता कोण नव्हता याची कल्पना सुद्धा कोणी करत नाही. मित्रांनो, आपल्याला इतकं चांगलं आयुष्य मिळालेलं आहे. बिरसा मुंडा यांच्या आदर्शाला सन्मान ठेवून आपण त्यांचं अनुकरण करून आपण आपलं जीवन जगायला पाहिजे मित्रांनो. अन्यथा असं जीवन आपण जगत राहू आणि शेवटच्या ज्या अंत म्हणजे अखेरच्या ज्या श्वास आपण घेत राहू, त्यावेळेस तुम्हाला नक्की असं विचार येईल मित्रांनो की जगत आलो मी असा की, जगत आलो मी असा की जणू जगलोच नाही, जगत आलो मी असा की जणू जगलोच नाही. या प्रकारचे विचार नक्की आपल्या डोक्यामध्ये त्या अखेरच्या वेळी येणार. कारण की जर का आपण आपल्या अस्तित्वासाठी, आपली अस्तित्वाची लढाई, आपल्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आपण तुटून पडणार नाही आणि जर ते आपण सामान्य हातावर हात बसून अन्याय रडत असं जर आपण जीवन जगत असू, तर आपण खऱ्या अर्थाने जगलोच नाही अशी भावना तुम्हाला नक्की सापडेल. आणि मला जाता म्हणजे थांबताना हे सांगावंसं वाटेल की आपण सर्व असं म्हणजे शांत का आहोत आज सर्व? म्हणजे बिरसा मुंडांनी त्यावेळेस एवढी जागृती निर्माण केली, आदिवासी समाज एकवटला आणि 60,000 लोकसंख्येने पूर्ण ब्रिटिशांच्या अगेन्स्टमध्ये दोनदा युद्ध साकारलं आणि कुठेही मागे हटले नाहीत. आज आपल्याकडे तंत्रज्ञान आहे, मोबाईल आहे, इतर संघटना काम करत आहेत, परंतु या संघटना या सगळ्या, सकाळी कुलसंगे साहेबांनी म्हटलं की आदिवासी संघटना ह्या विभागल्या गेलेल्या आहेत, आपण कधी एकत्र येऊ? मग प्रत्येक संघटनाला, 1 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट सर. प्रत्येक संघटना हे बिरसा मुंडांना मानत असेल तर मग बिरसा मुंडांचे अनुकरण आपण करायला पाहिजे. बिरसा मुंडांनी हे सांगितलं की आपल्या अन्यायाला वाचा फोडायसाठी आपण एकत्र आलो पाहिजे आणि आपण का एकत्र येत नाही? आपण जर एकत्र आलो तर नक्की या सत्तेत असणाऱ्या राज्यकर्त्यांना नक्की प्रश्न विचारू शकतो आणि आपल्या अन्यायाची लढाई चांगल्या तऱ्हेने लढू शकतो. आपल्याला एवढं जाता जाताना सांगताना मला हे वाटेल की अश्रूंना जर पंख जरासे लावता आले असते, अश्रूंना जर पंख जरासे लावता आले असते, या डोळ्यातील अश्रू त्या डोळ्याला सहज देता आले असते. अश्रूंना जर पंख जरासे लावता आले असते, या डोळ्यातील अश्रू त्या डोळ्याला सहज देता आले असते, या हृदयातील दुःख जराशी त्या हृदयाला कळली असती, या हृदयातील दुःख जराशी त्या हृदयाला कळली असती, माणुसकीला अधिक उंचीवरती सहज नेता आले असते, सहज नेता आले असते. असं थांबून चालणार नाही मित्रांनो. आदिवासींचे अन्याय, अत्याचार याच्यासाठी आपल्याला लढा देणे गरजेचं आहे. आपले अश्रू कोणीतरी बघेल आणि आपल्याला मदत करेल ही भावना आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि बिरसा मुंडा यांनी जे सांगितलेलं उलगुलान आहे, त्या उलगुलान म्हणजे आपल्या अन्यायाविरुद्ध उभं उठायला पाहिजे, आपल्यामध्ये जे जिद्द निर्माण व्हायला पाहिजे आणि या राज्यकर्त्यांना न्याय हक्कासाठी जाब विचारायसाठी आपण एकत्र आलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपण उलगुलान साजरा करू शकतो आणि प्रत्येकाने आपण जय उलगुलान असं म्हणू शकू. धन्यवाद मित्रांनो.
बहुत बहुत बढ़िया. यानंतर 1 मिनिट.